शहा विद्यालयात लोकमान्य टिळक पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात संपन्न. शहा विद्यालयात लोकमान्य टिळक पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा कार्यक्रम किन्हवलीच्या शहा विद्यालयात उत्साहात संपन्न झाला. इयत्ता पाचवी ते इयत्ता बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी मराठी भाषेत तसेच बहुतांश विद्यार्थ्यांनी इंग्रजी भाषेत उत्कृष्ट असे भाषण सादर केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक जी एच वेखंडे सरांनी सहभागी विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले. तसेच आपल्या मनोगतातून विद्यार्थी मनावर राष्ट्रभक्ती तसेच देशभक्ती मूल्य रुजवण्यासाठी या दोन थोर विभूतींच्या यशोगाथा वर्णिल्या. ज्येष्ठ शिक्षिका कांचन हरड मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर मनोगत केले. या प्रसंगी विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक S K Ubale sir, S D Dhodge sir, Vishnu Thombare sir, junior विभाग प्रमुख डी के विशे सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख श्रीमती Desale madam, S R Vekhande sir, D J Farde sir, V V Farde sir, Manyar sir, सांस्कृतिक मंडळाचे सर्व सदस्य यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ओघवत्या भाषाशैलीत पी आर बांगर सरांनी केले. तसेच छायांकन आणि साऊंड सिस्टीमचे व्यवस्थापन सुरेश पंजवाणी सर यांनी केले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून सर्व सहभागी विद्यार्थ्यांना यथोचित बक्षिसे देण्यात आली. तसेच मंथन प्रज्ञाशोध परीक्षेत गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांना ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंदांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.